आम्ही एक तक्रार केली होती प्रांजलनीच केली होती अजित दादांनी भष्णा असं म्हटलं होतं तलाव पण भरले जात आहेत त्याची काळजी करू नका पण त्याकरता उद्याच्या सात तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तीन मशीन घेणार आहेत एक दोन तीन मशीन मध्ये आम्ही ज्याला विनंती करतो त्या महायुक्तीच्या सभेत बघा म्हणून दोन नंबरचे नाव आहे त्याच्या घराच्या चिन्हावरच्या बाजूला पदलताबाद तर जसे हर्षवर्धन

अनुषंगाने राजकीय पक्ष नियोजित आलेल्या अदर्श आचारसंहिता लागूर झाल्या कारणा मंत्र्यांद्वारे असे कोणत्याही प्रकारचे आर्थिक संघित प्रयत्न करता येऊ तरी आपण याद्वारे समजलेल्या गेल्या आहे की वरून संपूर्ण झालेला आहे आपली सर्व अशा प्रकारची होणार नाही तरीही वारंवार अशी शे आमिष दाखवण्यात आली वारंवार असे स्टेटमेंट देण्यात आले आणि त्याच्यामुळे आचारसंहिता नावाची गोष्ट अस्तित्व असत आहे असं आम्हाला कधी वाटलंच आजच्या निवडणूक आयोग हे कम्प्लीट फेल झालं महाराष्ट्राच्या ऑपरेशन मशीन स्लो झाल्या नावं काढली गेली डिलिक्टेड झाली हे मुद्दाब केलं काय केलं हे समजायला माहिती